नमस्कार मित्रांनो, शालेय पोषण आहार संदर्भात अत्यंत महत्त्वाची अपडेट, महत्त्वाची माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, PM पोषण म्हणजे शालेय पोषण आहार अंतर्गत अत्यंत महत्त्वाचं एक परिपत्रक शासनाच्या शिक्षण विभागाकडून निर्गमित झालेलं आहे. आणि हे जे पत्रक आहे मित्रांनो, ते विद्यार्थ्यांना जो आपण पूरक आहार देत आहोत अंडी व केळी, त्या संदर्भात असणार आहे. तर मित्रांनो, शालेय पोषण आहार अंतर्गत अंडी व केळी देणेबाबत नवीन सूचना परिपत्रक जारी झालेलं आहे, नवीन पत्रक निर्गमित झालेलं आहे. तर त्या परिपत्रकाची संपूर्ण सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेऊ. तर नमस्कार, मी राज मेश्राम, मराठीशाळा.कॉम या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, PM पोषण अंतर्गत अत्यंत महत्त्वाची अपडेट आलेली आहे. शालेय पोषण आहाराची हे बिग अपडेट असणार आहे. अंडी व केळी देण्याबाबत नवीन मार्गदर्शक सूचना असलेलं परिपत्रक जारी झालेलं आहे. तर त्या परिपत्रकाची संपूर्ण सविस्तर माहिती जाणून घेण्यासाठी व्हिडिओला स्किप न करता पूर्ण बघा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक व शेअर करा. चला तर मग सुरू करूया. तर मित्रांनो, शालेय पोषण आहार अंतर्गत अत्यंत महत्त्वाची ही अपडेट असणार आहे. नवीन परिपत्रक आलेलं आहे, तर त्या परिपत्रकाची माहिती आता आपण बघणार आहोत. तर बघा, प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण योजना स्वतंत्र कक्ष, प्राथमिक शिक्षण संचालनालय, महाराष्ट्र राज्य यांच्याकडून हे परिपत्रक निर्गमित झालेलं आहे. दिनांक 25 जानेवारी 2024चं हे पत्र आहे. तर अत्यंत महत्त्वाचं हे परिपत्रक असणार आहे. तर बघा, प्रति शिक्षणाधिकारी गृहमुंबई महानगरपालिका, शिक्षणाधिकारी प्राथमिक जिल्हा परिषद सर्व. आणि विषय बघा अत्यंत महत्त्वाचा आहे. विषय आहे प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण योजनेअंतर्गत विद्यार्थ्यांना अंडी केळी या पदार्थाचा लाभ देण्याबाबत. तर संदर्भ दिलेल्या मागील पत्रांचे संपूर्ण माहिती सविस्तरपणे जाणून घेऊ. केंद्र पुरस्कृत प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण योजनेअंतर्गत राज्यातील शासकीय तसेच शासन अनुदानित शाळांमधील इयत्ता पहिली ते आठवीच्या शिक्षण घेत असलेल्या सर्व विद्यार्थ्यांना पोषण आहाराचा लाभ देण्यात येतो. प्रस्तुत योजनेअंतर्गत केंद्र शासनाचा मार्गदर्शक सूचनानुसार इयत्ता पहिली ते इयत्ता पाचवीच्या विद्यार्थ्यांसाठी 450 उष्मांक व 12 ग्रॅम प्रथिनयुक्त तसेच सहावी ते आठवीच्या विद्यार्थ्यांना 700 उष्मांक व 20 ग्रॅम प्रथिनयुक्त मध्यान्ह भोजन देण्यात येते. सस्थितीत प्रस्तुत योजनेअंतर्गत तांदळापासून बनवलेल्या पाककृतीच्या स्वरूपात पोषण आहाराचा लाभ विद्यार्थ्यांना देण्यात येत आहे. नाविन्यपूर्ण उपक्रमाअंतर्गत नियमित पोषण आहाराव्यतिरिक्त अतिरिक्त पूरक पौष्टिक पदार्थ विद्यार्थ्यांना उपलब्ध करून देणे आवश्यक आहे. अंड्यांमधील पौष्टिक मूल्याचा लाभ विद्यार्थ्यांना मिळण्यासाठी व अंडी उत्पादक शेतकऱ्यांना राज्याअंतर्गत स्थानिक बाजारपेठ मिळण्यासाठी प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण योजनेअंतर्गत पोषण आहारामध्ये अंड्यांचा समावेश करण्याची विनंती कृषी विभागाने केलेली आहे. अंड्यामध्ये उच्च प्रतीचे प्रथिने, उष्मांक, जीवनसत्वे, लोह, कॅल्शियम, कार्बोहायड्रेट असल्याने पोषण आहारात अंड्यांचा समावेश केल्यास विद्यार्थ्यांची चांगल्या प्रकारे वाढ होऊन त्यांची रोगप्रतिकारशक्ती सुधारण्यास मदत होणार आहे.
शासनाने उक्त नमूद शासन निर्णयानुसार विद्यार्थ्यांना आरोग्य विकासाकरिता नियमित आहारासोबत अंडी व केळी अथवा स्थानिक फळे उपलब्ध करून देण्याचा निर्णय घेतलेला आहे. तथापि स्थानिक पातळीवर अंडी व केळी उपलब्ध करून देण्याकरिता येणाऱ्या अडचणीबाबत उपाययोजना करण्याच्या अनुषंगाने शासनाने दिनांक 24/1/2024 रोजी स्थानिक पातळीवर अंडी व केळी उपलब्ध करून देण्याकरिता येणाऱ्या अडचणीबाबत उपाययोजना करण्याच्या अनुषंगाने शासनाने दिनांक 24/1/2024 रोजीच्या शासन निर्णयाद्वारे दिलेल्या स्पष्टीकरणाच्या अनुषंगाने सर्व जिल्ह्यांना खालीलप्रमाणे निर्देश देण्यात येत आहे. तर काही महत्त्वाच्या सूचना मित्रांनो आता देण्यात येत आहे नवीन. तर बघा, राज्यातील अनेक नागरी भागात इस्कॉन संस्थांतर्गत असलेल्या अन्नामृत फाउंडेशन व अक्षय पात्र या संस्थामार्फत केंद्रीय स्वयंपाकगृह प्रणालीद्वारे तयार आहाराचा पुरवठा करण्यात येतो. इस्कॉन या सेवाभावी संस्थेच्या कार्यप्रणालीचा विचार करता नागरी भागात अन्नामृत फाउंडेशन व अक्षय पात्र या संस्थाच्या अधीनस्थ असणाऱ्या शाळांमधील संपूर्ण विद्यार्थ्यांना नाविन्यपूर्ण उपक्रमाअंतर्गत प्रति विद्यार्थी रुपये 5 रकमेच्या मर्यादेत केळी अथवा अपवादात्मक परिस्थितीत स्थानिक फळ उपलब्ध करून देण्यास अनुमती देण्यात येत आहे. नागरी भागात केंद्रीय स्वयंपाकगृह प्रणालीमार्फत तयार आहाराचा पुरवठा महिला बचत गटामार्फत करण्यात येतो. नागरी भागात बचत गटाकडील लाभार्थी संख्या विचारात घेता ज्या शाळांमधील लाभार्थी विद्यार्थीपैकी 40% विद्यार्थी यांनी अंडीऐवजी केळी देण्याची मागणी केल्यास सदर शाळेमधील संपूर्ण विद्यार्थ्यांना नाविन्यपूर्ण उपक्रमाअंतर्गत केळी अथवा अपवादात्मक परिस्थितीत स्थानिक फळ देण्यास अनुमती देण्यात येत आहे. नाविन्यपूर्ण उपक्रमाअंतर्गत शाळा स्तरावर देण्यात येणाऱ्या लाभांबाबत स्थानिक पालकाने त्यांच्या पाल्यास अंडी खाण्यास सहमती दर्शवल्यास सदर पाल्याच्या ओळखपत्रावर स्पष्ट दिसेल असा लाल रंगाचा ठिपका देण्यात यावा. तसेच जे विद्यार्थी शाकाहारी आहे अशा अथवा ज्यांच्या पालकांनी त्यांच्या पाल्यास अंडी खाण्यास सहमती दर्शवलेली नाही अशा विद्यार्थ्याच्या ओळखपत्रावर हिरव्या रंगाचा ठिपका देण्यात यावा, जेणेकरून शाळा स्तरावर विद्यार्थ्यांना पोषण आहारामध्ये अंडी व केळी याचा लाभ देताना सुलभता येईल. त्यानुसार विद्यार्थ्यांच्या ओळखपत्राच्या वाटपाबाबत संबंधित शाळा व्यवस्थापन समितीने आवश्यक ती कार्यवाही करावी. नाविन्यपूर्ण उपक्रमाअंतर्गत विद्यार्थ्यांना अंडी व केळी या पदार्थाचा लाभ आठवड्यातील निर्धारित दिवशी मिळेल याची दक्षता घेण्यात यावी. अंडी व केळी अथवा स्थानिक फळाचे लाभ वितरण करताना लाभार्थी विद्यार्थ्यांची नोंद घेण्यात यावी. तसेच शाळा स्तरावर याकरिता अदा करण्याच्या अनुदानाबाबत नियमानुसार आवश्यक सर्व व्हाउचर जतन करून ठेवण्यात यावी, जेणेकरून अनुदान वितरणास परिगणना करणे सुलभ होऊ शकेल. शरद गोसावी, शिक्षण संचालक, प्राथमिक, महाराष्ट्र राज्य. तर मित्रांनो, अत्यंत ही महत्त्वाची अपडेट असणार आहे. जे काही भागामध्ये जे विद्यार्थी अंडी खाणार नाही, ज्यांना फळं द्यायची आहे किंवा अंडी द्यायची आहे, अशा पद्धतीचं डिस्ट्रीब्युशन करून त्यांचे जे ओळखपत्र असणार आहे त्यावर आपल्याला ते काळा आणि लाल असा ठिपका द्यायचा आहे. तर ही एक महत्त्वाची अपडेट, महत्त्वाची माहिती शालेय पोषण आहार अंतर्गत आलेली आहे. तर मित्रांनो, अत्यंत महत्त्वाची अपडेट, महत्त्वाची माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेतलेली आहे. अपेक्षा आहे आपणाला ही माहिती समजलेली असेल. तर मित्रांनो, या पत्राची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तिथे जाऊन आपण हे डाउनलोड करून घेऊ शकता. व्हिडिओ जर आवडलेला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या मराठीशाळा.कॉम या यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा व्हिडिओ असेल एका नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.